Shahu Phule Shahu Ambedkar यांना या विभूतींना प्रथमतः अभिवादन करतो. आजच्या आपल्या संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित खासदार तथा आपल्या संभाजीनगरचे पालकमंत्री आदरणीय संदीपान मामा भुमरे यांच्या स्वागताला या ठिकाणी उपस्थित आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष केंद्रीय मंत्री संभाजीनगरचे खासदार आदरणीय कराड साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भरत राजपूत, भाजपचे जिल्हाध्यक्ष संजयजी खंबायते, शिवसेनेचे शहर जिल्हाध्यक्ष राजू जंजाळ, कन्नड तालुक्याचे आमचे नेते आदरणीय नितीन पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष प्रकाशजी गाडेकर, कार्याध्यक्ष मुकेशजी वेताळ, विधानसभा अध्यक्ष आमचे मित्र कल्याणजी पवार, शहराध्यक्ष अहमद अली भैया, त्याचप्रमाणे भाजपचे तालुकाध्यक्ष आमचे मित्र किशोरआबा पवार, शिवसेनेचे तालुका प्रमुख केतन भैया काजे, कोणाचं नाव राहील त्यापेक्षा आदरणीय व्यासपीठ समोर जमलेले भुमरे साहेबांवर प्रेम करणारी सर्व जनता आणि मित्रांनो, भुमरे साहेब कन्नड तालुक्याने तुम्हाला खरंच मनापासून साथ दिली आणि मनापासून सर्वांनी मतदान करून तुम्हाला निवडून आणलं, त्याबद्दल कन्नड तालुक्याच्या वतीने मी प्रथमतः तुमचा खूप खूप अभिनंदन करतो. मामा, तुमच्यावर कन्नड तालुक्यातील जनतेचं एक वेगळ्या प्रकारची अपेक्षा आहे आणि त्यांची अशी अपेक्षा आहे की भुमरे मामांनी मंत्रिमंडळात सर्वात दुर्लक्ष राहिलेले रोजगार हमीसारखं मंत्रालय हाताळलं आणि त्याला एक नवीन झळाळी प्राप्त करून दिली. यापूर्वी रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून विकास कामं करता येतात, जनतेशी नाळ बांधता येते याची राजकीय नेत्यांना जाणच नव्हती. परंतु मामा, तुम्ही शेतकऱ्याचे पुत्र असल्यामुळे, तुम्हाला सर्वसामान्यांची जाणीव असल्यामुळे तुम्ही रोजगार हमीसारख्या खात्याला सुद्धा एक प्रतिष्ठा प्राप्त करून दिली आणि आमच्या या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये या मंत्रालयाच्या माध्यमातून शेकडोने हजारो कामं केली. शेतकऱ्यांच्या कुटुंबाला, शेतकऱ्याच्या शेतीला हातभार लावण्यासाठी आणि असंख्य काम केले. त्याचप्रमाणे आता आमची अपेक्षा आहे की केंद्र सरकारच्या लाखो करोड योजना आहेत. यापूर्वी केंद्रीय मंत्री राहिलेल्या आमच्या आदरणीय कराड साहेबांनी शेकडो अशा योजनेतून आमच्या कन्नड भागाला, कन्नड शहराला, या परिसरातील नागरिकाला खूप योजनेचा लाभ करून दिला. परंतु मामा, ज्याप्रमाणे तुम्ही रोजगार हमी योजनामधील छोट्या छोट्या अडथळे जे शेतकऱ्यांना अडचणीचे ठरत होते, शेतकऱ्यांना त्या योजनापासून वंचित ठेवत होते, असे दूर केले आणि योजना ही रोजगार हमी योजना ही सर्वसामान्यांच्या दृष्टीने सोपी केली. आजही शेतकऱ्याला कुठल्याही प्रमाणपत्राचे तुम्ही अनेक प्रमाणपत्र काढले आणि रोजगार हमी योजना, पांधन रस्ते असो, मग शेड, गाय शेड असतो, जनावरांचा शेड असतो, या योजना सोप्या केल्या. त्याचप्रमाणे आमची सर्वांची अपेक्षा आहे की ते केंद्र शासनाच्या लाखो योजना या भारतभर आपल्या योजना कार्यरत आहेत, परंतु या योजना इम्प्लिमेंटेशन करायला, या योजनेचा लाभ घ्यायला खूप मोठा अडथळा आहे की राज्य शासनाच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या योजना आणाव्या लागतात आणि त्यासाठी वेळ आणि श्रम खूप खर्च होतो. तर तुम्ही आता केंद्रात आहे, तुम्ही शेतकऱ्याचे पुत्र आहे, तुम्ही खंबीर असे नेतृत्व आहे आणि तुम्ही स्वयंभू आहे, त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणच्या नेतृत्वाला जाब विचारण्याची आता संधी अशी मला या ठिकाणी खात्री आहे. आणि तुम्ही हे जे अडथळे हे सगळे दूर करून ह्या योजना सरळ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, ग्रामपंचायतीच्या, पंचायत समितीच्या, नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या आणि थेट महानगरपालिकेच्या क्षेत्रात थेट राबवण्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी उपाययोजना करावी अशी या सर्व भागातील सरपंच, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य आणि नगराध्यक्ष यांच्या वतीने मी आपल्याला करतो. यापूर्वी असा प्रयत्न कमलनाथजी यांनी केला होता. 2012 साली त्यांनी त्या ठिकाणी परिषद घेऊन आज जे आपण वित्त आयोगाची थेट निधी ग्रामपंचायतीला येतात, त्याचप्रमाणे केंद्रीय रस्ता निधी आणि इतर ज्या योजना आहेत या थेट ग्रामपंचायतीला, स्थानिक स्वराज्य संस्थेला याचा निधी वितरित करण्याबाबत त्यांनी त्यावेळेस धोरणात्मक निर्णय घेतला होता. त्यावेळेस ते नगर विकास मंत्री होते आणि त्या माध्यमातून त्यांनी काम सुरू केलं होतं, परंतु त्यांचं काम वित्त आयोगापर्यंत आलं आणि त्यांना नंतर दुसऱ्या राज्यात त्यांच्यावर त्या पक्षाने जबाबदारी दिली. तर मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही या केंद्राच्या योजना थेट आपल्या सरपंचापर्यंत देण्यासाठी, स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंत देण्यासाठी खूप प्रयत्न करावे अशी मी माझी यातर्फे सर्वांतर्फे आपल्याला विनंती करतो. त्याचप्रमाणे मामा, कन्नड तालुका हा औद्योगिक विकासात खूप मागं आहे. औरंगाबाद जिल्ह्यात, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये MIDC आणि औद्योगिक क्षेत्र विकास झालेला आहे, परंतु कन्नड तालुक्यात औद्योगिक क्षेत्राचा विकास झालेला नाहीये. आपण बसलेलो या मागची जवळपास 400 एकर जागा या ठिकाणी टेक्स्टाईल पार्कच्या MIDC साठी मंजूर झाली होती आणि योगायोगानं कराड साहेबांच्या माध्यमातून हा तालुका टेक्स्टाईल क्लस्टरमध्ये समाविष्ट झालेला आहे. माझी आपणाला विनंती राहील की जी MIDC कन्नडची मंजूर झाली होती, परंतु काही कारणानुसार त्याचं काम पुढे जाऊ शकलं नाही. त्या MIDCचा जर आपण या ठिकाणी चालू करण्यासाठी प्रयत्न केला तर हे कन्नड तालुक्यातील जनता पुढील 25 वर्ष तरी तुम्हाला विसरणार नाही. कारण जनतेला आता रस्ते विकास हा जनतेचा दोन प्रश्न झालेला आहे. रस्ते तर होत राहतील, नाल्या खोल्या होत राहतील, परंतु हाताला काम प्रत्येक माझ्या युवकाला भेटेल अशी आपण व्यवस्था करावी अशी कन्नड तालुक्याच्या वतीने पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो. आणि आपला या ठिकाणी जे कन्नड तालुक्याच्या वतीने परत एकदा आपले खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.